cooking with आदी हे यूट्यूब चॅनलमध्ये मी आदित्य तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहोत बीटाचे पराठे. होय, बीटाचेच पराठे. तर बऱ्याच वेळेला काय होतं की बीट आपण कोशिंबिरीमध्ये खातो किंवा काही लोकांना बीट नुसतं खायला आवडत नाही, तर त्या लोकांसाठी हा उत्तम पर्याय. चला तर मग किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला स्टार्ट करूया. त्याआधी cooking with आधी या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
तर आज आपण बघणार आहोत बिठाचा पराठा. तर पिठाचा पराठा कसा करायचा तर त्याचं आपण साहित्य बघूया. तर इथे बघा, मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं आपण थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 टीस्पून आपण जिरं घेतलेला आहे इथे. त्याच्यानंतर इथं मी 2 बीट किसून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 2 बटाटे छोट्या साईजचे आपण इथे उकडून त्याला किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं चवीनुसार मीठ, इथं थोडंसं तेल आपण घेतलेलं आहे. इथं आपण पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि इथं अर्धा चमचा आपण तिखट घेतलेले आहे. तर आपण आता रेसिपीला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी आपण एक छोटीशी पेस्ट करून घ्यायची आहे या कोथिंबीर, त्याच्यानंतर आलं, हिरवी मिरची आणि हे जिरं. तर हे आपल्याला आता छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित एकजीव होण्यासाठी मी ह्याच्यात अगदी 2 चमचे बीट टाकणार आहे, जेणेकरून लाल कलर पण तयार होईल. त्याच्यामुळे 2 चमचे बीट मी आपण वाटणामध्ये टाकलेलं आहे आणि बाकीचं आपण डायरेक्ट पिठामध्ये मिक्स करणार आहोत. तर आता आपण ह्याची पेस्ट करून घेऊया. तर इथे आता बघू शकताय आपली पेस्ट आहे ती रेडी झालेली आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. तर इथे आपण गव्हाचं पीठ 2 वाट्या घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकूया. त्याच्यानंतर इथे हिंग पावडर मी मगाशी दाखवलेली नव्हती, तर आपण अगदी चिमूटभर हिंग पावडर ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्ही जर नाही आवडत असेल तर स्किप केलात तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर आपण इथे हळद टाकूया. त्याच्यानंतर टाकूया लाल तिखट. त्याच्यानंतर आपण इथे टाकणार आहोत हा जो आपण किसलेला बीट घेतलाय तो टाकूया ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण इथे जो बटाटा घेतलेला आहे उकडलेला किसून, तर तो ॲड करूया.
आणि इथे जी आपण हिरवी मिरची, आलं लसूण आणि थोडासा आपण बीट टाकून जी पेस्ट केलेली ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर आता सगळं मिश्रण आपलं टाकून झालं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. जितकं भिजेल तेवढं आपण भिजवून घ्यायचं आणि जर वाटलंच तर आपण पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. बीटाचा पराठा हा लहान मुलांसाठी, लहान मुलांच्या डब्याला तुम्ही देऊ शकता आणि खूप पौष्टिक, हेल्दी असं तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा जो पराठा आहे हा करू शकता. खूप सुंदर टेस्ट लागते. ह्याच्यामध्ये मी लसूण वापरलेला नाही, तुम्ही कांदा किंवा लसूणसुद्धा वापरू शकता ह्याच्यामध्ये, ऑप्शनल आहे पूर्णपणे. पण जर आवडत असेल तर चवीसाठी तुम्ही एक ह्याच्यामध्ये छोटा बारीक चिरून कांदा किंवा जर लसूण पेस्ट टाकली तरी चालू शकते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये थोडं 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 पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. तर बघू शकताय आपलं जे पीठ आहे हे आता मळून तयार झालेलं आहे. एक 5 मिनटं आपण याला बाजूला ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण ह्याचे पराठे करायला सुरुवात करूया. तर आता आपण इथे 5 मिनटं आपण हे पीठ बाजूला ठेवलेलं आणि आता आपण इथे पराठे लाटायला सुरुवात करूया. साधारण एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. आपण जरा बाजूला ठेवूया आणि आपण पराठे लाटायला सुरुवात करूया. खूप कलर पण छान येतो आणि खूप मस्त होतात हे पराठे, मला खूप आवडतात.
इथे आपण आता त्याला आतल्या साईडनं असं तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ टाकूया आणि असं छान फोल्ड मारूया. बीट किसून टाकल्यामुळे असं जे वरती बीट दिसतं आणि ते दिसायला खूप छान दिसतं आणि ते दाताखालीसुद्धा येतं, त्याच्यामुळे ते खूप छान लागतं. म्हणजे पेस्ट करून टाकण्यापेक्षा अशा पद्धतीने जर बीट टाकलं तर चव खूप छान येते आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतं. तर आता आपला पराठा लाटून झालेला आहे. तर आपण ह्याला शेकवून घेऊया. तर आता आपण इथे तवा गरम करायला ठेवला होता. आधी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण पराठा टाकायचा. वा, अशा पद्धतीने आपण आपले सगळे पराठे लाटून घेऊया. अशा प्रकारे आपले बिठाचे पराठे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली का? आवडली असल्यास रेसिपीला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर cooking with aadi YouTube चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता इथे मी फेटलेलं दही घेतलेलं आहे. दह्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खूप उत्तम लागतात पराठे, नक्की करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.